आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यातल्या महापालिकांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर. सोलापूरच्या बालाजी अमाईन्सला आरोग्य क्षेत्रासाठीचा बेस्ट प्रोजेक्टर पुरस्कार प्रदान. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचं निधन. आणि सोलापुरात एक डिसेंबरपासून महाराष्ट्र विरुद्ध हिमाचल क्रिकेट सामन्याचं आयोजन. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूरसह राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादीचा सुधारित कार्यक्रम काल राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे. त्यानुसार महानगरपालिकांच्या निवडणुकासाठीची प्रारूप मतदार यादी येत्या वीस नोव्हेंबरला जाहीर होईल. सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत त्यावरच्या हरकती आणि सूचना दाखल करता येतील, तर अंतिम मतदार याद्या पाच डिसेंबर रोजी प्रसिद्ध केल्या जातील. आठ डिसेंबर रोजी मतदान केंद्राच्या ठिकाणाची यादी प्रसिद्ध होईल, तर बारा डिसेंबर रोजी मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल. देशातील उद्योग समूहाच्या सामाजिक जबाबदारीतील उल्लेखनीय योगदानाची दखल घेत रोटरी इंडियाच्या वतीनं देशातल्या एकशे वीस संस्थांना Rotary India National C S R award जाहीर करण्यात आलं होतं. या पुरस्कारात सोलापुरातल्या बालाजी अमाईन्स लिमिटेड या कंपनीनं राष्ट्रीय स्तरावरील मोठ्या उद्योग समूहात आरोग्य क्षेत्रासाठीचा बेस्ट प्रोजेक्टर पुरस्कार पटकावला आहे. काल नवी दिल्ली इथल्या माणेकशा सेंटर इथं रोटरी नॅशनलचे संचालक के पी नागेश यांच्या हस्ते बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांनी हा पुरस्कार एका विशेष समारंभात स्वीकारला. स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सोलापूरसह राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकूण नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख शहाण्णव हजार सहाशे सव्वीस मतदार असतील. राज्य निवडणूक आयोगानं अद्ययावत यादी संकेतस्थळावर काल जाहीर केली आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या मतदार यादीनुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यापूर्वी राज्य विधानसभा निवडणुकीत राज्यात मतदार संख्या नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस इतकी होती. त्यात सुमारे चौदा लाख सत्तर हजार मतदारांची भर पडली आहे. गेल्या सात महिन्यात चार लाख नऊ हजार सेहेचाळीस मतदारांची नावं बाद झाली, तर अठरा लाख ऐंशी हजार पाचशे त्रेपन्न नवीन मतदार नोंदले गेले आहेत. सर्वात जास्त नवीन मतदार ठाणे जिल्ह्यात दोन लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट इतके नोंदले गेले आहेत.
सोलापूर जिल्ह्यात अकरा नगरपालिका आणि एका नगरपरिषदेसाठी निवडणूक होत असून आजतागायत अध्यक्षपदासाठी तीन तर सदस्यपदासाठी एकशे सत्त्याण्णव अर्ज दाखल झाले आहेत, तर ऑफलाईनद्वारे एकवीस अर्ज दाखल झाले आहेत. शनिवारी उमेदवारी दाखल करता येणार आहे, मात्र रविवारी सुट्टी असल्यानं अर्ज घेतले जाणार नाहीत असं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी संकेतस्थळावर उमेदवारी अर्ज आणि शपथपत्रातली माहिती भरणं आवश्यक असून त्यासोबत कोणतेही कागदपत्र अपलोड करायची गरज नाही असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. उमेदवारी अर्ज आणि शपथपत्र यांच्या छापील प्रतीवर सही करून आवश्यक त्या कागदपत्रासह ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे विहित मुदतीत जमा करावेत असं निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. राज्यातल्या दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. हे अर्ज निवडणूक संकेतस्थळावर भरावयाचे आहेत असंही निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून महिला किसान शक्तिपंख योजनेतून जिल्ह्यातील अकरा महिला बचत गट ग्रामसंघाला चाळीस टक्के अनुदानावर ड्रोन देण्यात येणार आहेत. त्यामुळे पिकांवरील औषध फवारणी आता सोपी होणार आहे. त्यांची निवड लॉटरी पद्धतीनं होणार आहे. जिल्ह्यातील शेतकरी महिला सशक्तीकरण व्हावं यासाठी कृषी विभागानं महिला किसान शक्तिपंख योजना आणली आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून पन्नास लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. बचत गटातील महिला या स्वावलंबी बनवण्यासाठी अकरा बचत गटांना ड्रोन देण्यात येणार असल्याची माहिती कृषी विकास अधिकारी हरिदास हावले यांनी दिली. कुमठे इथला श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना इतर कारखान्याच्या तुलनेत यंदाही चालू गाळप हंगामात चांगला दर देईल असं कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी जाहीर केलं. कुमठे इथल्या श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या त्रेपन्नाव्या गाळप हंगामाचा शुभारंभ काडादी यांच्या हस्ते विधिवत पूजन करून झाला. त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली. प्रारंभी कारखान्याचे संस्थापक कर्मयोगी अप्पासाहेब काडादी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उसानं भरलेल्या पहिल्या बैलगाडीचं, ट्रॅक्टरचं आणि ट्रकचं तसंच वजन काट्याचंही पूजन करण्यात आलं. सोलापूर आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या आजच्या गुड मॉर्निंग सोलापूर कार्यक्रमात सकाळी नऊ वाजता बालविवाह मुक्त महाराष्ट्र या विषयावर रजनीगंधा गायकवाड यांची तेजश्री कुमठेकर यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकू शकाल. हा कार्यक्रम डॉक्टर सोमेश्वर पाटील यांनी सादर केला आहे. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. बालरंगभूमी परिषदेनं आयोजित केलेल्या जल्लोष लोककलेचा या कार्यक्रमात समूह गायन स्पर्धेत संगमेश्वर पब्लिक स्कूल सोलापूर आणि बेगमपूरच्या इंग्लिश स्कूलनं पहिला क्रमांक पटकावला, तर समूह नृत्य स्पर्धेत व्ही मो मेहता प्रशाला आणि एसपीएम इंग्लिश स्कूलने प्रथम क्रमांक मिळवला. एकल नृत्य स्पर्धेत स्पृहा भोसले, अन्वी टोणपे यांनी तर एकल गायनमध्ये जोसेफिया मुर्शीद आणि ऋतुराज कुलकर्णी यांनी पहिला क्रमांक पटकावला. तसंच वाद्यवादन स्पर्धेत पुरुषोत्तम कुलकर्णी आणि वेदांत कोरे यांना पहिला क्रमांक मिळाला. विजेत्या सर्व स्पर्धकांना नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रकाश एलगुलवार यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. लोकमंगलचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा येत्या रविवारी सोळा नोव्हेंबरला नेहरू नगरच्या अध्यापक विद्यालयाच्या मैदानावर सायंकाळी पाच वाजता पाच वाजून आठ मिनिटांनी गोरज मुहूर्तावर होणार आहे. यात एक्कावन्न जोडपी विवाह बंधनात अडकणार आहेत, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष सुभाष देशमुख यांनी काल पत्रकारांना दिली. यंदाचं विवाह सोहळ्याचं हे विसावं वर्ष असून यंदा एकोणपन्नास जोडप्यांमध्ये तीन बौद्ध तर सेहेचाळीस हिंदू जोडपे आहेत. जिल्हा पर्यटन महोत्सवाच्या धर्तीवर या विवाह सोहळ्यासाठी जिल्हा पर्यटन थीम राबविण्यात येईल, अशी माहितीही सुभाष देशमुख यांनी दिली. आज चौदा नोव्हेंबर हा देशभर बालदिन म्हणून साजरा केला जातो. या विशेष दिनाचं औचित्य साधून बालकामगार प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं आजपासून वीस नोव्हेंबरपर्यंत बालकामगार प्रथाविरोधी सप्ताह साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती सहाय्यक कामगार आयुक्त निलेश एलगुंडे यांनी दिली. पंढरपूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं सहकार सप्ताहाचं औचित्य साधून पंढरपुरात आजपासून देशभक्त बाबूराव जोशी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही व्याख्यानमाला दररोज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सहा वाजता पंढरपुरातल्या कर्मयोगी सभागृहात होणार असून आज आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांचं ट्रम्प, टेरिफ आणि भारत या विषयावर व्याख्यान होणार आहे. रविवारपर्यंत ही व्याख्यानमाला चालेल. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचं काल अल्पशा आजारानं सोलापुरातल्या खासगी रुग्णालयात निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षाचे होते. सरपंच ते पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सहकारी साखर कारखाना, कृषी उत्पन्न बाजार समिती ते तालुका आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. सन दोन हजार नऊ मध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून अक्कलकोट तालुक्यातून ते निवडून आले होते. त्यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि अनेक नेत्यांनी आणि अनेक विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली. अनेक शैक्षणिक संस्थांचे ते आधारवड होते. सिद्धरामप्पा पाटील यांच्यावर अक्कलकोट तालुक्यातल्या कुमठे या गावी आज दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार होणार आहेत.
सोलापुरातल्या इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर येत्या एक डिसेंबर रोजी महाराष्ट्र विरुद्ध हिमाचल या संघात क्रिकेट सामना होणार आहे. एकोणीस वर्षाखालील या क्रिकेट संघात कुचबिहारी ट्रॉफीसाठी हा सामना सोलापुरात खेळवला जाणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरला दोन्ही संघ सोलापुरात दाखल होणार आहेत. राज्याच्या या एकोणीस वर्षाखालील महाराष्ट्र संघात सोलापूरचा समर्थ दोरनाल हा एकमेव खेळाडू सहभागी झाला आहे. हे सामने चार डिसेंबरपर्यंत चालणार आहेत. दक्षिण आफ्रिकेचा क्रिकेट संघ भारताच्या दौऱ्यावर आला असून या दौऱ्यात दोन कसोटी सामने होणार आहेत. त्यातला पहिला सामना आज कोलकाता इथल्या ईडन गार्डन्स मैदानावर सकाळी साडेनऊ वाजता सुरू होईल. भारतीय संघाचं नेतृत्व शुभमन गिलकडे असून दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार तेंबा बाऊमा आहे. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल बत्तीस पूर्णांक नऊ दशांश तर किमान सोळा पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूरसह राज्यातल्या महापालिकांसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर. सोलापूरच्या बालाजी अमाईन्सला आरोग्य क्षेत्रासाठीचा बेस्ट प्रोजेक्टर पुरस्कार प्रदान. अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचं निधन. आणि सोलापुरात एक डिसेंबरपासून महाराष्ट्र विरुद्ध हिमाचल क्रिकेट सामन्याचं आयोजन. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.